पूर्वी ख्रिसमस, नववर्ष तसेच वीकेंड असला म्हणजे प्रत्येक पर्यटक एन्जॉय करण्यासाठी देशातील विविध भागातून पर्यटनासाठी गोवा येथे जात होते. परंतु सोशल मीडिया तसेच इतर माध्यमातून गोवा येथे आलेल्या पर्यटकांना मोठ्या प्रमाणात लुटण्यात येत असल्याचं व्हायरल होत असल्यानं आता पर्यटकांचा ओघ निसर्ग जन्मठिकाणी होत असून आता पर्यटक जास्तीत जास्त प्रमाणात राहण्यासाठी तसेच जलक्रीडा करण्यासाठी गणेशगुडी येथे दाखल होत आहेत. गणेशगुडी येथे एकूण जलक्रीडेच्या नऊ जेटी असून प्रत्येक जेटीवर आलेल्या पर्यटकांना मीड तसेच short rafting, kayaking, zipline, zorbing, river swimming तसेच बोटिंग अशा विविध जलक्रीडा करण्यासाठी पर्यटकांची गर्दी दिसून येत आहे.
हॅलो, मी अभिनव अधिक यादव. मी कडेपूरमधून आलो आहे, म्हणजे महाराष्ट्रामधून आम्ही आलो आहे. आम्ही इथे व्हिजिट दिली आहे आणि व्हिजिट दिल्यापासून आम्ही खूप एन्जॉय करत आहे. आणि राफ्टिंगसाठी फक्त पाणी वाढायची आपल्याला वाट बघावी लागते. सकाळी लवकर आले तर राफ्टिंग होऊ शकतं. आणि बोटिंग वगैरे एक्सपिरियन्स खूप चांगला होता. कायकिंग पण मस्त केले आम्ही. त्याचबरोबर अ, आम्ही स्विमिंग पण केली. स्विमिंग किंवा इथले गाईड वगैरे सगळे सपोर्टिव्ह आहेत. खूप ज- जास्त आम्ही एन्जॉय केला.
परत तुम्हाला आता परत यायसारखं वाटतंय का म्हणजे इकडे लोकेशनला?
परत येण्यासाठी हा हे ठिकाण खूप चांगलं आहे.
हां, निसर्ग कसा वाटला तुम्हाला इकडचा?
निसर्गही खूप चांगला आहे.
हं.
बाकी व्यवस्थित आहे सगळं.
Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.